तीर्थयात्रा करण्यासाठी आता ज्येष्ठ नागरिकांना सरकारकडून दिले जाणार तीस हजार रुपये. योजना सुरू झालेली आहे, जी आर निघाला आहे. त्यामुळे योजनेसाठी कोण पात्र असणार, कोण अपात्र असणार, त्यासाठी कुठली डॉक्युमेंट द्यावी लागणार, देशात आणि राज्यामध्ये कोणत्या तीर्थक्षेत्रांना तुम्हाला भेट देता येणार, सर्व काही माहिती सरकारने या जी आर मध्ये स्पष्ट केली आहे आणि तीच सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्हीही ज्येष्ठ नागरिक असाल आणि तुम्हाला या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना. सदर योजनेचे उद्दिष्ट राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे. तर मित्रांनो, काल चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारने मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेला मान्यता दिली आहे. संपूर्ण भारत देशात आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या तीर्थक्षेत्रांची, जसे संपूर्ण भारतात वैष्णोदेवी मंदिर, कटरा सुवर्ण मंदिर, अमृतसर श्रीराम मंदिर, अयोध्या सोमनाथ मंदिर, गुजरात महाकालेश्वर उज्जैन, तसेच महाराष्ट्रामध्ये सिद्धिविनायक मंदिर, मुंबई महालक्ष्मी मंदिर आणि बऱ्याच ठिकाणची नावे या लिस्टमध्ये आहेत. या दोन्ही लिस्टची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. यामध्ये जी नावे दिलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला तीर्थदर्शन घेता येणार आहे, तीर्थयात्रा करता येणार आहे. पण त्यासाठी काही अटी व शर्ती आहे जे आपण आता एक एक करून जाणून घेऊ. पात्र ज्येष्ठ नागरिकांना या लिस्ट मधून या सर्व तीर्थक्षेत्रांपैकी एक तीर्थक्षेत्राची निवड करायची आहे आणि त्यासाठी अर्ज भरायचा आहे. कारण या योजनेअंतर्गत एका पात्र व्यक्तीला एकदाच योजनेचा लाभ दिला जाणार आहे आणि निवडलेल्या तीर्थक्षेत्रांसाठी जो काही प्रवास खर्च असेल तो सरकारकडून तीस हजार रुपयांपर्यंत मर्यादेमध्ये केला जाणार आहे, तो सरकार करणार आहे. म्हणजेच ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन मोफत, पण कोणत्याही प्रवाशाला प्रवासादरम्यान देवस्थान व विभागाकडून ठरवून दिलेल्या निकष किंवा सुविधांव्यतिरिक्त इतर सुविधा घ्यायची असेल तर त्या ठिकाणी अतिरिक्त भाराची जबाबदारी संबंधित प्रवाशाची असेल. याचा अर्थ ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात त्या ठिकाणी ज्या काही सुविधा पुरवल्या जातील सरकारकडून किंवा एजन्सीकडून, त्याच्या व्यतिरिक्त सोयी सुविधा तुम्हाला पाहिजे असतील तर तुमच्या खर्चाने तुम्हाला कराव्या लागणार आहेत. आता जाणून घेऊ की कोणते ज्येष्ठ नागरिक पात्र असतील, कोणाला या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रमुख अट आहे ती म्हणजे वयाची अट. वय वर्ष साठ आणि त्यापेक्षा जास्त असलेले ज्येष्ठ नागरिकांना या यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे, यांनाच अर्ज करता येणार आहे. ज्येष्ठ नागरिक महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजे, त्यासाठी त्यांना पुरावे सादर करावे लागणार आहेत. डॉक्युमेंटची माहिती आपण पुढे बघणारच आहोत. आणि तिसरा तिसरी प्रमुख अट म्हणजे अर्जदार ज्येष्ठ नागरिक यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त नसावे. ज्यांचे उत्पन्न दोन लाख पन्नास हजाराच्या वरती असेल अशा ज्येष्ठ नागरिकांना या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकांना सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिक दृष्ट्या निरोगी आणि प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. थोडक्यात तुम्हाला ते मेडिकल सर्टिफिकेट सादर करावे लागणार आहे आणि हे मेडिकल सर्टिफिकेट पंधरा दिवसांपेक्षा जुनं नसावं. तसेच जर अर्जदारांनी किंवा प्रवाशांनी खोटी माहिती देऊन किंवा कोणतेही तथ्य लपवून अर्ज केला असेल तरीही असे प्रवासी किंवा असे अर्जदार अपात्र ठरले जातील. आता बघूया की कोणते कागदपत्र तुम्हाला या योजनेसाठी द्यावे लागेल. अर्जासोबत जी कागदपत्रे द्यायची आहेत ते तुम्ही आधीच तयार ठेवा. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला, ज्या लाभार्थ्याकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला, चार या चार पैकी कोणतेही एक ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र देता येणार आहे. त्याचप्रमाणे कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार पर्यंत असणे अनिवार्य आणि जर कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला असेल तर पिवळे रेशन किंवा केशरी रेशन कार्ड हे जरी दिले तरी तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याच्या अटीतून सूट मिळेल. त्याचप्रमाणे वैद्यकीय प्रमाणपत्र, मेडिकल सर्टिफिकेट, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल नंबर आणि योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. तर याबद्दल अधिक माहिती हवी असल्यास तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून जी आर वाचू शकता.